नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. गणेश उत्सवाची पुण्यात जय्यत तयारी, भाविकांची मोठी गर्दी. ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी बीडमध्ये बैठक संपन्न. ज्येष्ठ नागरिक संघटनेचे डॉल्बी विरोधात पंचमुखी मंदिरात गणपतीला साकडं. आणि धाराशिवमध्ये धावत्या बसने घेतला पेट, चाळीस प्रवासी सुरक्षित. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. गणेशोत्सव अवघ्या पाच दिवसांवर आल्याने पुणे शहरातील मार्केट यार्ड, मंडई आणि मध्यवर्ती पेठांमध्ये गणेश भक्तांची मोठी गर्दी उसळली आहे. यंदा राज्य सरकारनं गणेशोत्सवाला राज्य महोत्सव म्हणून घोषित केल्यामुळे उत्साहात आणखी भर पडली आहे. तर यंदाच्या गणेशोत्सवात पर्यावरणपूरक आणि पारंपरिक सजावटीच्या वस्तूंना विशेष मागणी आहे. तर थर्माकोल बंदीमुळे पुठ्ठा, लाकूड आणि कापडापासून तयार केलेले मखर तसेच फोम आणि रेडीमेड सजावटींचे पॅकेजेस बाजारात उपलब्ध आहेत. तर यासोबतच लाकडी पाळणे, पितळी समई आणि पारंपरिक दिवेही गणेश भक्तांचे लक्ष वेधून घेत आहेत. महाराष्ट्रात नवनिर्माण सेनेच्या वतीनं पुण्यात गणपती तुमचा किंमतही तुमची हा आगळा वेगळा कार्यक्रम पार पडलाय. या विशेष कार्यक्रमाला मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी उपस्थिती लावून पुणेकरांचं लक्ष वेधलंय. तर पुणे दौऱ्यावर आलेल्या राज ठाकरे यांनी ऐतिहासिक फुलेवाडा येथे भेट दिली असून यावेळी त्यांनी समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलंय. तसेच मनसेच्या या उपक्रमामुळे आणि राज ठाकरे यांच्या भेटीमुळे पुण्यातील राजकीय वातावरण तापलंय. ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी बीड शहरातील स्वागत मंगल कार्यालय नगर रोड येथे ओबीसी बांधवांची बैठक पार पडली. या बैठकीचे नेतृत्व ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केलंय. तर या प्रसंगी ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांच्यासह बीड जिल्ह्यातील अनेक ओबीसी पदाधिकारी व मोठ्या संख्येने ओबीसी बांधव उपस्थित होते. तर बैठकीत बोलताना लक्ष्मण हाके यांनी ओबीसी समाजाला एकत्र येऊन आरक्षण टिकवण्यासाठी सज्ज राहण्याचं आवाहन केलंय.
जगन्नाथाचा रथ आहे. काय म्हटलं मी? ओबीसी म्हणजे जगन्नाथाचा रथ आहे. हा रथ जर सुरू झाला, आता कोळेकर साहेब तुम्ही बोललात बोललात कोळेकर साहेब, मेमाणे साहेब तुम्ही बोललात, खरवार साहेब तुम्ही बोलला, काही माणसं जाते, पाठिंबा देते. हे आडवा आऊट असतो ना सायकल, आता पहिली सायकल चालवणारी माणसं आहेत, उभा आऊट एक असायचा चाकाला आणि आडवा आऊट एक असायचा. उभा आऊट त्या यंत्रातनं निघायचा, पण आडवा आऊट निघत नव्हता. ते अशी माणसं असतात. जगन्नाथाचा रथ सुरू झाला तर त्या रथाच्या आडवं आल्यानंतर, त्या रथाच्या चाकाखाली आल्यानंतर त्याचं काय होतं? काय होतं? जगन्नाथाचा रथ हा ओबीसीचा जगन्नाथाचा रथ आहे, त्याच्या आडवा येईल त्याचं काय होईल? आणि एकदा हा जगन्नाथाचा रथ सुरू झाला ना, कोण ओढतंय, दोरखंड किती लांबीचा आहे, किती लोकसंख्या आहे, मोजावं लागेल, मोजावं.
गणेशोत्सवासाठी बाजारात दाखल झालेल्या विविध रूपातील गणेश मूर्तीवर पौरोहित्य करणाऱ्या गुरुजींनी आक्षेप घेतलाय. गुरुजी चंद्रकांत जंगम यांनी उमेश जोशी आणि राजकीय नेते, खेळाडू किंवा चित्रपट सिताऱ्यांच्या रूपातील मूर्तींच्या स्थापनेवर नाराजी व्यक्त करत बालगणपतीच्या मूळ स्वरूपातील बालगणेश एकदंत किंवा मूर्तीच्या मूर्तींना प्राधान्य देण्याचं आवाहन केलंय. तर श्रद्धेचं भान ठेवून मूळ स्वरूपातील गणपतीचीच प्रतिष्ठापना करावी असंही त्यांनी म्हटलंय. या बातमीचा घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा News Uncut.
सव्वीस जानेवारीला झेंडावंदन केलं म्हणून आपली नागरिकता संपते का? आपलं देशप्रेम तेवढ्यापुरतंच मर्यादित?
नवऱ्याला सीमेवर पाठवून मुलाला घरी एकटं सांभाळणारी आई, जेव्हा तोच मुलगा मोठा होतो आणि म्हणतो की आई मी सुद्धा बॉर्डरवर जाणार आहे, मी सुद्धा बाबांसारखा लढणार आहे, तेव्हा ती काय रिॲक्ट करेल?
एक सैनिक रिटायर्ड झाल्यावर पुढच्या आयुष्यात काय करतो?
देशप्रेम आहे हे आपल्याला कोणी शिकवत नाही. देशप्रेमचे क्लासेस चालत नाही.
Army is such a beautiful place where religion is not a barrier.
Separation is a part of our life.
But आमचा पेन कधी स्टार्ट होतं? जेव्हा ते घरात येतात एक दिवस ऑफिस नंतर आणि सांगतात माझा ट्रंक काढ. त्या क्षणापासून ती जी भीती आहे ना, ती मी त्याला कधी नाही दाखवली. पण जेव्हा आपण आपल्या हस्बंडचे कपडे टाकतो ट्रंक मध्ये, आपल्याला माहिती आहे तो तिकडे चाललाय जिथे काय पण होऊ शकतं त्याच्यासोबत.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. बारामती तालुक्यातील डोर्लेवाडी येथील न्यू इंग्लिश स्कूलची इमारत गेल्या दहा ते बारा वर्षांपासून जीर्ण झाली असून ग्रामस्थांनी श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्यामध्ये पाठपुरावा केलाय. मात्र दिशाभूल आणि उडवाउडवीच्या उत्तरांमुळे ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. जर आठ सप्टेंबर पर्यंत इमारत प्रश्न सुटला नाही तर शरद पवारांच्या गोविंद बाग आणि अजित पवारांच्या सहयोग सोसायटीसमोर शाळा भरवण्याचा ठराव ग्रामस्थांनी मंजूर केलाय.
न्यू इंग्लिश स्कूल डोरलेवाडीची जी इमारत आहे ती इमारत पूर्णपणे जीर्ण झालेली आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही गेली दहा ते बारा वर्ष छत्रपती सहकारी कारखान्याकडे आणि प्रशासनाकडे आम्ही वारंवार त्यांना विचारत आहोत, त्याची विचारणा करत आहोत, परंतु कारखान्याकडून दिशाभूल करण्याची आम्हाला उत्तरं दिली जात आहे. उडवाउडवीची उत्तरं देऊन आम्हाला नेहमी माघारी पाठवण्याचं काम हे कारखाना करत होता. त्यामुळे आज समस्त डोरलेवाडी आणि जारगवाडीतील जे ग्रामस्थ आहेत त्या ग्रामस्थांनी एक आढावा मीटिंग घेतली आणि या मीटिंगमध्ये असा ठराव केलेला आहे की आपण आठ दिवसाचा अल्टिमेटम या कारखान्याला आणि या प्रशासनाला देऊयात. जर आठ दिवसात आपल्या मागण्या जर यांनी पूर्ण नाही केल्या, जर आपल्या शाळेबद्दल ठोस भूमिका नाही घेतली तर आपण आपली मुलं गोविंद बागेसमोर जे रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय पवार साहेब आहेत त्यांच्या गोविंद बागेसमोर आम्ही वर्ग भरवणार आहोत. आणि दुसरा पालकमंत्री पुणे जिल्ह्याचे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दरवाजासमोर आम्ही मुलांना वर्ग भरवून आमचं आंदोलन करणार आहोत.
सिद्धार्थनगर परिसरात फुटबॉल क्लबच्या वर्धापन दिनानिमित्त उभारलेल्या स्टेज आणि डिजिटल फलकावरून दोन गटात रात्री उशिरा तुफान वाद झालाय, जो दगडफेक, वाहनांची तोडफोड आणि जाळपोळापर्यंत पोहोचला. यामध्ये चार पोलिसांसह दहा जण जखमी झालेत. तर पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली असून दोनशे जणांविरुद्ध गुन्हे दाखल केलेत. तर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दोन्ही गटांच्या प्रमुख कार्यकर्त्यांची सलोखा बैठक घेतली, ज्याला कार्यकर्त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय.
अभी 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 नहीं है, एक्चुअली कल रात साढ़े ग्यारह बजे से पूर्णपणे शांतना शांतता है. सब सब लोग अपना घर चले गए थे. अपना हमारा पूरा बंदोबस्त हम रखे थे कल रात ग्यारह बजे साढ़े ग्यारह बजे से. आज मैं जब उनसे शांत कमेटी मीटिंग लिया था, शांत कमेटी मीटिंग में भी उसको खुद को बहुत बुरा लगा था. खुद बोल रहे थे ऐसा नहीं होना चाहिए था, अगर गलती से ऐसे हो गए करके दोनों दो की दोनों कम्युनिटीज़ बोले थे. तो ये एक अच्छा साइन है जो फ्यूचर का जो उनका जो संबंध के लिए और पुलिस का जो काम के लिए एकदम अच्छा साइन.
किती लोगों को अरेस्ट किया है? लोकांना अरेस्ट केलेलं आहे आणि कारवाई काय होणार आहे?
अभी तक किसको भी अरेस्ट नहीं किया. अभी तक हमारा जो जो हमारा बैकग्राउंड एक्टिविटी है उसका एक्शन लेने का वो अभी चालू है. किसी को अभी अभी तक अरेस्ट नहीं किया, आतापर्यंत कोणाला अटक नाही केलेलं आहे.
सातारा शहरासह जिल्ह्यात डॉल्बीला बंदीच झाली पाहिजे या प्रमुख मागणीसाठी शहरातील पंचमुखी गणपती मंदिरात ज्येष्ठ नागरिकांनी एकत्र येऊन साकडं घातलंय. तर डॉल्बी आणि लेझर लाईट यावर प्रशासनानं बंदी आणावी आणि ही प्रमुख मागणी या ज्येष्ठ नागरिकांची असून यावेळी गणपतीची महाआरती देखील करण्यात आली.
राखावी बहुतांची अंतरे, भाग्य ते तदनंतरे, हे त्यांनी लक्षात घ्यावं. हा फक्त ज्येष्ठांचा आग्रह नाहीये, हा सातारच्या सर्वांचा. वाई किंवा वेगवेगळ्या ठिकाणी हे आंदोलन सुरू झालं. खरं म्हणजे सोलापूरमध्ये अक्षरशः एक जण त्या डॉल्बीच्या आवाजानं मृत्यू पावला. तर अशा गोष्टी घडत असताना सुद्धा डोळ्यावर गांधारीसारखी आणि धृतराष्ट्रासारखी पट्टी बांधणं हे योग्य नाही. तेव्हा जे लोकप्रतिनिधी आहेत, जे वेगवेगळे अधिकार आहेत, लोकांच्या कल्याणाकरता, लोकांच्या हिताकरता आणि त्यांची लोकप्रियता अबाधित राखण्याकरता याच्यामध्ये लक्ष घालावं आणि सर्व त्यांनी बंदी आणावी ही आग्रहाची विनंती आहे.
या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्यांचा आढावा. सिडको भागात काल दुपारी तीन ते चार वाजण्याच्या दरम्यान दोन कुटुंबांमध्ये झालेल्या वादात पडसवान यांचा मृत्यू झालाय. त्या मृत पडसवान यांच्या पत्नीने पोलिसांवर गंभीर आरोप केले असून वारंवार तक्रारी करूनही पोलिसांनी दखल न घेतल्याने ही घटना घडल्याचा दावा केलाय. त्यांनी म्हटलंय की जर पोलिसांनी वेळीच कारवाई केली असती तर हा प्रकार टळला असता. तसेच आरोपी निमोनी यांनी प्लॉट वादातून वारंवार भांडण केले असून गणपतीच्या ढोलांमुळेही वाद उफाळलाय, ज्यामुळे ही घटना घडली आहे. तर पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केला असून यावर मयत व्यक्तीच्या पत्नी यांनी नेमकं काय आरोप केलाय आणि त्यावर पोलिसांनी काय प्रत्युत्तर दिलंय पाहूयात.
माझ्या समोर माझ्या नवऱ्याला मारून टाकलं. त्यांच्या पाठीवर सोळा वार होते, सोळा वार त्यांच्या किडनीला लागलं. आता जायच्या आधीच माझ्या डोळ्यासमोर त्यांना मारून टाकलं. त्यांनी अगोदर सगळी प्लॅनिंग केली होती आणि आम्हाला त्यांनी खूप वेळ धमकी दिली होती, शंभर वेळेस धमकी दिली होती की आम्ही तुम्हाला मारून टाकू, पूर्ण परिवाराला किंवा कोणाला तरी मारून टाकू. त्यांनी खरंच करून दाखवलं. काल
तुम्ही या संदर्भात तक्रार पोलिसांना दिली होती, पोलिसांनी त्यावेळेस काही कारवाई
काहीच कारवाई नाही केली. खूप वेळेस लगे एक दोन नाही, कमीत कमी पन्नास वेळेस त्यांना त्यांच्या विरुद्ध तक्रार दिली होती. ते म्हणतो ते काही होऊ द्या मग आम्ही येतो म्हणे. काहीच काहीच कारवाई नाही केली.
पोलिसांनी वेळेस आता काय मागणी असेल तुमची?
त्या आरोपीला, सगळ्या आरोपींना आहे ना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि त्यांचं जे मंडळ आहे जे त्यांना साथ देत होतं, पूर्ण टोळी होती त्यांनी पन्नास जणांची, आणि आमचे घरातले फक्त दोन तीन मेंबर एवढे जण हल्ला करायचे, त्यांना सुद्धा जेलात टाकून जन्मठेप झाली पाहिजे.
तुम्हाला असं वाटतंय का पोलिसांनी जर वेळेत हस्तक्षेप केला असता ती घटना टळली असती तुमच्या?
हो, टळली असती. आज माझा नवरा जिवंत असता. त्यांनी काही केलं नाही म्हणून आज.
काय नाव आहे आपलं?
याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असे की आम्ही वारंवार तक तक्रारी दिलेली होती, मात्र त्याची दखल नाही घेतली. जर दखल घेतली असती तर मे बी हे असं इन्सिडेंट घडला नसता, असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, याच्यामध्ये आम्ही सविस्तर चौकशी करून पुढील कारवाई करू.
सिल्लोड येथे वाहतूक कोंडीस कारणीभूत ठरलेल्या कारणामुळे पोलिसांनी चालकाला ठाण्यात आणलंय. तेव्हा पती पत्नी, मुलगी आणि एका विधी संघर्षग्रस्त मुलाने फौजदार बापू सुखदेव मुंडे यांना बेदम मारहाण केली. तर शुक्रवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास घडलेल्या या घटनेत आरोपींनी ठाण्यातील संगणक तोडण्याचा प्रयत्न करून कागदपत्र फेकलीत. तर गोकुळ कडुबा निकाळजे, उषा निकाळजे, कोमल निकाळजे यांच्यासह चौघांना अटक करण्यात आली आहे. तर फौजदाराला उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून पोलिसांनी दबावाला न जुमानता गुन्हा दाखल केलाय. तुळजापूर नळदुर्ग रोडवरील तीर्थ बुद्रुक येथे तुळजापूर नलेगावकडे जाणाऱ्या धावत्या बसनं अचानक पेट घेतलाय. तर बसमध्ये चाळीस प्रवासी होते, परंतु चालक आणि वाहकांच्या प्रसंगावधानामुळे प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात यश मिळालंय. तर बस जळून खाक झाली असून मात्र कोणतीही जीवितहानी नाहीये. या बातमीचा मॉर्निंग बुलेटिन मध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.